Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राज्यभरात शाळा सुरू झाल्या असून शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांची लगबग सुरू झाली आहे. अशातच वर्ध्यामध्ये पुरात तीन शाळकरी विद्यार्थी अडकल्याची घटना घडली आहे. तीनही विद्यार्थी स्मशानभूमीच्या शेडमध्ये जीव मुठीत घेऊन थांबले होते. अखेरीस या मुलांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आले आहे. वर्ध्याच्या देवळी तालुक्यातील डिगडोह इथं यशोदा नदीला पूर आल्याने तीन शाळकरी विद्यार्थी अडकले होते. तिघेही विद्यार्थी पाण्याने वेढलेल्या उंच ठिकाणी थांबून राहिले. नागझर येथील 10व्या वर्गात शिकणारा भाविश कापसे आणि डोगडोह येथील त्याचे दोन सहकारी शाळा सुटल्यावर घरी परत येत असताना पुराच्या पाण्यात अडकले होते. यशोदा नदीवर डिगडोह येथे पुलाचं काम सुरू असल्याने पाणी साचून राहिलं होतं. घटनेची माहिती गावकऱ्यांनी तातडीने अग्निशमन दलाला दिली. त्यानंतर पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या तीन विद्यार्थ्यांना वाचवण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आले. देवळी नगरपालिका फायर ब्रिगेडची चमू घटनास्थळी पोहोचली. मुलांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू झाले. जिल्हा शोध आणि बचाव पथक देखील घटनास्थळी दाखल झाले होते. अखेरीस शर्थीचे प्रयत्न करून तीनही विद्यार्थ्यांना पुरातून सुरक्षित बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आले. सुरक्षितपणे बाहेर काढल्यानंतर तीनही विद्यार्थ्यांची प्रकृती तपासण्यात आली आहे. तिघांचीही प्रकृती स्थिर आहे. या बचाव कार्याच्या वेळी देवळीचे तहसीलदार समर्थ क्षीरसागर, आमदार राजेश बकाने घटनास्थळी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, देवळी, Vardha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.